येवला शहरात गणपती विसर्जन मिरवणुकीत चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करत आपल्या लाडक्या गणरायाला निरोप दिला. यावेळी शहरातील विविध मंडळांनी गणपती विसर्जन मिरवणुकीत पारंपरिक सजीव देखावे सादर करत गणरायाला निरोप दिला. सायंकाळी 6 वाजेपासून विसर्जन मिरवणुकीस सुरुवात झाली होती. मानाचा पहिला गणपती धोंडीराम वस्ताद तालीम संघ हा आझाद चौकात आगमन झाल्यानंतर मुख्य मिरवणुकीला सुरुवात झाली होती. बुंदेलपुरा तालीम संघाच्या वतीने काठी फिरवणे, जाळाचे गोळे फिरवणे असे चित्तथरारक प्रात्यक्षिक सादर करत विसर्जन मिरवणूक काढली. संत नामदेव व्यायामशाळेने आखाडी देखावा सादर केला तर जाईचा मारुती तालीम संघाने आखाडी नृत्य सादर केले. शेवटचा मानाचा परदेशीपुरा तालीम संघाने पारंपरिक वाद्य वाजवत गणपती विसर्जन मिरवणूक काढली. मोठ्या भक्तिमय वातावरणामध्ये येवल्यातील गणेश मंडळांनी आपल्या लाडक्या बाप्पाला निरोप दिला आहे.
येवला शहर हे सांस्कृतिक आणि ऐतिहासिक शहर आहे. तालमींसाठी प्रसिद्ध अशा शहरामध्ये जायचा मारुती तालीम संघाने आज आपली कायम स्वरूपीची जी परंपरा आहे ती ठेवलेली आहे. त्याप्रमाणे आज रोजी पिंगळा, त्याच्यानंतर महादेव, त्यानंतर परत एकदा कांतारा, हनुमान, गणपती आणि अशा बऱ्याच सोंग जवळपास दरवर्षी आम्ही या सोंग काढीत असतो. यासाठी मंडळाचे सर्व कार्यकर्ते कायम स्वरूपी मेहनत घेतात. यावेळेस सुद्धा जवळपास 10 दिवसांपासून प्रॅक्टिस केलेली आहे, खूप खूप मेहनत घेतलेली आहे आणि त्याचंच फळ आज असं आहे की कांतारासारखा पिक्चर, ज्या पिक्चरमधली एक भूमिका खूप प्रसिद्ध झाली, त्या भूमिकेचं आज लोकांनी खूप कौतुक केलेलं आहे आणि ती कौतुकाची थाप गौरव जेजूरकर यांनी ही भूमिका साकारलेली आहे. त्यासाठी त्याचं मंडळाच्या वतीने सुद्धा मी एकदा अभिनंदन करतो. आणि जवळपास या मंडळाची 90-92 सालापासूनची परंपरा आहे आणि ती परंपरा आम्ही कायम जपत आलेलो आहे आणि आज देखील आम्ही ही परंपरा जपलेली आहे. धन्यवाद.